नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आजचा विषय आपल्या ओळखीतलाच आहे, काही नवीन विषय नाही आहे, पण काही लोक झालेला विषय विसरलेले आहेत, तर त्यांना आठवण करून देण्यासाठी मी आजचा ब्लॉग बनवत आहे. तर नक्कीच आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर सर चला आपण आता सुरुवात करूया व्हिडिओला. तुम्हाला सांगते, लॉकडाऊन 3 महिने इतके कठीण काढले बरेच लोकांनी, भरपूर लोकांनी त्रास काढला, भरपूर वातावरण इतकं म्हणजे ती आठवण जरी काढली ना, ज्यांनी त्रास नाही काढला त्या वातावरणात त्यांना काही एवढं म्हणजे वाटत नाही, पण ज्या लोकांचे हाल झाले ना त्यांनासुद्धा विसर पडला आहे लॉकडाऊनचा, की 3 महिने आपण काय त्रास काढला आहे आणि कोणत्या संकटाला आपण तोंड दिलेलं आहे. भरपूर लोक, तुम्हाला सांगू ना, कोणाची बहीण, कोणाची आई, कोणाचे वडील, तुम्हाला सांगते भरपूर लोकांचे घरातले बहीण म्हणा, आई म्हणा, भाऊ म्हणा, असे लोक त्यांच्यापासून लांब झाले, दुरावले, बरोबर. पण तुम्हाला सांगू ना, एवढं सगळं घडून गेलं आहे, पण तरीसुद्धा आत्ताच्या वातावरणात आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये इतकं संकट मोठं येऊन गेलं लॉकडाऊनचं, तरीसुद्धा बदल काहीच नाही झालेला आहे. एकमेकावर राग करणं, एकमेकाची खुन्नस करणं, एकमेकावर जळणं, तुम्हाला सांगते कशातही बदल झालेला नाही आहे. आधी पण जे लोक जे करायचे तेच आज पण करताय, आधी पण तेच केलं आणि आज पण तेच करताय. मग काय आपण त्या लॉकडाऊनमधून शिकलो काय? काही लोक तर खरंच समजदार आहेत, पण काही लोक आज पण चुकीचंच वागताय. त्यांना म्हणजे लॉकडाऊनचा विसर पडला आहे की काय कठीण परिस्थिती आपण काढली त्यावेळेस आणि किती मोठ्या संकटाला आपण तोंड दिलं आहे, विसर पडला आहे त्यांना. आणि आज पण ते एकमेकाचा राग करण्यामध्येच वेळ वाया घालवत आहे. वेळेचं म्हणजे तुम्हाला सांगू ना, वेळेचं महत्त्व आज पण बहुतेक लोकांना कळतच नाही आहे. आज पण ते वेळ इतका वाया घालवत आहे, इतका वाया घालवत आहे ना की हिशोब नाही आहे त्या गोष्टीचा. पण तुम्हाला सांगू, ज्यांना वेळेचं महत्त्व कळतं ना त्यांचं काही नाही, ती प्रत्येक वेळेचा आनंद घेता, समाधानी पण राहता. पण ज्यांना वेळेचं महत्त्व आज पण कळत नाही आहे ना, त्यांना ना समाधान म्हणजे समाधान वाटतच नाही मनाला आणि शांती पण लाभत नाही. आणि अशा जीवनाचा काही अर्थच नाही आहे. ज्या जीवनामध्ये तुम्हाला सुख, समाधान, शांती या तीन गोष्टी जर तुम्हाला अनुभव घेता येत नाही आहे आणि त्या तीन गोष्टीचा तुम्हाला अर्थच कळत नाही आहे. आणि राहिला प्रश्न पैशाचा, पैशासाठी तर आपण पूर्ण आयुष्यभर पैसा पैसा करतो. पण तुम्हाला सांगू, काही लोकांकडे भरपूर पैसा आहे, पैसा भरपूर आहे, पण त्यांच्याकडं मेन सुख, शांती आणि समाधान या तीन शब्दांचं पण त्यांना दूर दूरपर्यंत त्यांना म्हणजे कळतच नाही कसं असतं ते, समाधानी कसं राहायचं, शांत कसं राहायचं. आणि तुम्हाला सांगू का, आपल्या जीवनामध्ये शांतता तेव्हाच येते जेव्हा आपण शांत होतो. तुम्ही चिडचिड करत राहणार, शांतता तुमच्या आयुष्यात येणारच नाही आहे. शांतता हा प्रकारच तुम्हाला कळणार नाही आहे, कारण तुम्ही स्वतःला तुम्ही शांतच करत नाही आहे ना, मग तुम्ही शांतता कसं काय तुम्ही शांतीने राहू शकता? नाहीच राहू शकणार. पण तुम्हाला सांगते, लॉकडाऊनमध्ये मी जे म्हणजे मी तर काही त्रास काढला नाही आहे, मी तर फुल एन्जॉय केला. 3 महिने मळ्यामध्ये राहिली, 4 टाईम जेवण केलं, मस्त राहिली एकदम. पण लोकांचं, बाहेरच्या लोकांचं जे मी ऐकलं ना, की बहुतेक लोकांचे खाण्याचे हाल झाले, बहुतेक लोकांचे खूप खूपच हाल झाले लॉकडाऊनमध्ये, तरी मला ते ऐकूनसुद्धा मला वाईट वाटायचं. आणि लॉकडाऊनमध्येच माझे वडील पण वारले. जेव्हा लॉकडाऊन उघडलं ना जूनमध्ये, तर त्या जून महिन्यातच माझे वडील पण वारले. पण मला एक गोष्ट त्यावेळेस कळाली की नाही, आपण कोणाला वाईट बोलून कोणाचं मन दुखवून काय अर्थ नाही आहे. आपलं मन दुखू दे कोणाला पण, पण आपण नाही बोलायचं. तेव्हापासून मी स्वतःला इतकं शांत करून घेतलं आहे माझ्या जीवनामध्ये. पण तुम्हाला सांगू ना, जितकं मी स्वतःला शांत केलं आहे ना, आज एकदम मी समाधानी आहे. पैसा भले नाही आहे माझ्याकडे आज, पैशाने भरपूर प्रॉब्लेम आहे, पण समाधान खूप आहे माझ्याकडं, एकदम शांत आणि समाधान. कारण माणसाच्या जीवनामध्ये पैशापेक्षा ना सुख, समाधान आणि शांती या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि ह्या प्रत्येकाला म्हणजे ज्याला कळलं त्यालाच कळलं. आणि मी तर बोलते प्रत्येकाला ह्या गोष्टी जर कळाल्या ना, तर प्रत्येकाचं जीवन एकदम सुखी आणि समाधानी होणार आहे. तर मला म्हणजे बोलायचं आजचं महत्त्वाचं पॉईंट काय माहिती का, एवढं सगळं घडतं आयुष्यामध्ये. आणि आता तुम्ही बघितलंच असेल, यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ दाखवत आहे, विमान कोसळलं. तुम्हाला सांगू, जेव्हाही मी व्हिडिओ बघते ना ते, म्हणजे आपोआप असं मन भरून येतं आहे माझं. पण तुम्हाला सांगू, काही लोक फक्त बघता म्हणून बघता, थोडे दिवस गेले ना का विसरून जाता. पण माझ्या डोक्यातून लवकर असे विषय म्हणजे विषय जातच नाही. मी विचार करते त्या गोष्टीवर की नाही, वेळ खूप महत्त्वाची आहे आणि आपण आपली वेळ नको तिथे वाया घालवायची नाही आहे. जिथे आपल्याला सुख, शांती आणि समाधान लाभेल त्या ठिकाणी तुम्ही वेळ वाया घालवा. तर जितकं होईल तितकं प्रत्येकाने वेळेला महत्त्व द्या आणि कोणावर राग भरण्यात, कोणाला टोचून बोलण्यात अजिबात वेळ वाया घालू नका. कारण आजच्या तारखेला तुम्हाला सांगू ना, माणूस पाण्याचा बुडबुड्यासारखा आहे. कधी माणूस आपल्या डोळ्याआड होईल ना तर कळणारसुद्धा नाही. याच्यासाठी वेळेला महत्त्व द्या आणि पैशाच्या मागं पण जास्त पळू नका, कारण जीवनामध्ये समाधान खूप महत्त्वाचं आहे, समाधानी राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला सांगते, आज मी खरंच सांगते, 2 वर्षापासून मी इतकी समाधान आहे ना मनाने, म्हणजे खूपच समाधानी आयुष्य जगते मी. आणि यूट्यूबवर काम करून तर मला इतका आनंद वाटतो ना, त्याच्यात मी किती पुढे जाणार आहे आणि किती काय करणार आहे त्या गोष्टीचा मी विचारच करत नाही आहे. फक्त माझा विचार रोजचा एकच असतो की मी कसा व्हिडिओ बनवू, कॉमेडी लाँग व्हिडिओ कसे बनवू, आपल्या भावांचं बहिणींचं मनोरंजन कसं होईल आणि आपल्या व्हिडिओमधून त्यांना मोटिवेट कसं करता येईल, माझा एवढाच हेतू असतो. आणि मी कंटिन्यू हा प्रयत्न करत राहणार आहे. तर सर्वांनी वेळेला महत्त्व द्या आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा.